सध्या बहुतेकांचे विवाहबाह्य संबंध असतात आणि जोडीदारासमोर याचा पर्दाफाश होताच काय होऊ शकतं याची कल्पनाही करू शकत नाही. जगभरात लग्न, प्रेम, अफेअर या गोष्टींच्या अनेक विचित्र धक्कादायक घटना समोर येतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नवऱ्यानं त्याच्या बायकोला दुसऱ्या तरुणासोबत बाईकवर फिरताना रंगेहात पकडलंय. यानंतर तो तिला चांगलं सुनावत आहे. परीक्षेला जाते सांगून त्याची बायको घरातून निघाली होती.
कहाँ घूमने थे? एग्जाम देने आए थे। एग्जाम सेंटर चालू है, पता है ना?
पता है।
एग्जाम सेंटर चालू है ना?
मात्र पतीला संशय आल्यामुळे त्याने तिचा पाठलाग केला. यावेळी त्यानं पत्नीला दुसऱ्या अनोळखी तरुणासोबत बाईकवर पकडलंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पती पत्नीला मारतही आहे, तसेच तिच्या प्रियकरालाही जाब विचारत आहे. पत्नी मात्र तो माझा मित्र आहे असं वारंवार पतीला सांगण्याचा प्रयत्न करते, मात्र पती काही ऐकून घेत नाही. अनेकदा लग्न झालेल्या महिला किंवा पुरुष यांचं बाहेर अफेअर असतं. काही वेळानंतर त्यांना रंगेहात पकडलं जातं. अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये नवऱ्यानं बायकोला आपल्या प्रियकरासोबत रंगेहात पकडलं. त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे.